जिल्हा परिषद निवडणुकीच्या दरम्यान सैनिकांच्या पत्नींबाबत आमदार Prashant Paricharak यांनी वादग्रस्त विधान केलं होतं आणि त्यामुळे Pandharpur मध्ये ते खूप चर्चेत आलेले होते. त्याचे तीव्र पडसाद सुद्धा Pandharpur आत उमटलेले होते. या पडसादाचं प्रतिबिंब मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत उमटलं नाही आणि आमदार परिचारकांना मोठा राजकीय फटका बसलेला नाहीये. तर्कवितर्क मात्र तसेच काढले जात होते. पंढरपूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत चोवीस पैकी बावीस जागा जिंकून परिचारकांनी विरोधकांना धोबी पछाड दिलेला आहे.
लोक गेली चाळीस पन्नास वर्ष आमच्या कुटुंबाला ओळखतात. कधीच कुठल्या पद्धती चुकीचं काम ह्या निमित्तानं कधी घडलेलं नाही आहे. मग वर्तणुकीमध्ये असेल किंवा संघटना चालवत असताना असेल, संस्था चालवत असताना असेल, व्यक्तिगत पातळीवरती असेल, पण तरीसुद्धा शेवटी माणूस आहे, माणसा ह्यातनं काही गोष्टी घडतात. परंतु ह्या जनतेला ह्या ठिकाणी ह्या गोष्टीपेक्षा विकासाच्या कामामध्ये रस जास्त होता. त्यामुळे लोकांनी आम्हाला ह्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेला जवळजवळ आठ पैकी सात जागा आणि पंचायत समितीला सोळापैकी बारा जागावरती आम्हाला घवघवीत असं यश दिलेलं आहे.